आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खत विक्रेत्यांनो सावधान! उमराणा येथे कृषी अधिकाऱ्यांचा खतांच्या दुकानावर छापा, शेतकरी अधिकारी व व्यापारी यांच्या तू तू मैं मैं. देवळा तालुक्यातील उमराणा येथे युरिया व अन्य खतांच्या टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. पावसाळा सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी पेरण्या पूर्ण केल्यात. मात्र त्यानंतर लागणारी खते, विशेषतः युरिया, बाजारात उपलब्ध नसल्याच्या आणि जास्त दराने विक्री होत असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्या. याबाबत उमराणे येथील खत विक्रेत्यांचे प्रत्यक्ष चौकशी केली असता युरिया खत उपलब्ध नसल्याचे आणि जे मिळत आहे तेही शासनाच्या दरापेक्षा अधिक दराने विकले जात असल्याचे उघड झाले. तिसगाव येथील प्रतिष्ठित शेतकरी राजू जाधव हे उमराणे येथील वर्धमान ट्रेडिंग कंपनी येथे खते खरेदीसाठी गेले असता त्यांनाही युरिया खत नाकारण्यात आले. या प्रकारानंतर राजू जाधव यांनी कृषी विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीची गंभीर दखल घेत कृषी विभागाने तात्काळ भूषण फर्टिलायझर्स, आशापुरी कृषी सेवा केंद्र आणि वर्धमान ट्रेडिंग कंपनी या दुकानावर छापा टाकला. या छाप्यादरम्यान खतांचे जास्त दराने विक्री, शेतकऱ्यांना बिले न देणे, स्टॉकबुक व विक्री नोंदीत तफावत अशा अनेक अनियमितता आढळून आल्या. कृषी अधिकाऱ्यांनी काही महत्वाची कागदपत्रे व परवाने चौकशीसाठी ताब्यात घेतले आहेत. या घटनेनंतर प्रहार संघटनेचे हरसिंग ठोके हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना थेट धारेवर धरत खते काळ्या बाजारात विकले जात आहेत, बिले दिली जात नाही, शेतकऱ्यांना हेतुपुरस्सर त्रास दिला जात आहे असा आरोप केला. वर्धमान ट्रेडिंग कंपनीने बिल पुस्तके सादर न केल्याने अधिकाऱ्यांचे आणि विक्रेत्यांचे मिलीभगतीचा संशय व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे शेतकरी राजू जाधव, प्रहारचे हरसिंग ठोके व अन्य शेतकरी यांच्यात खत विक्रेत्यांसह कृषी अधिकाऱ्यांशीही शाब्दिक चकमक झाली. या वाढत्या तणावामुळे कृषी अधिकारी घटनास्थळावरून निघून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे जोरदार मागणी केली की प्रत्येक खत विक्री दुकानासमोर दर फलक लावणे बंधनकारक करावे. सध्याचा साठा, शिल्लक साठा फलकावर लिहावा. शेतकऱ्यांशी कोणताही उद्धटपणा किंवा गैरवर्तन केल्यास त्या दुकानदारावर कारवाई व्हावी. शासन दरापेक्षा अधिक दराने खते विक्री केल्यास शेतकऱ्यांनी तात्काळ S9 टीव्हीशी संपर्क साधावा. दरम्यान जिल्हा कृषी कंट्रोल इन्स्पेक्टर जगन्नाथ सूर्यवंशी व कृषी अधिकारी कल्याण पाटील यांनी सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.